रात सरली पहाट झाली कोंबडा आरवला, कोंबडा आरवला नि गवळणी निघाल्या बाजाराला. रात सरली पहाट झाली कोंबडा आरवला, कोंबडा आरवला नि गवळणी निघाल्या बाजाराला. जरीची साडी टिपक्यांची चोळी नाकात नथनी गो नि गवळणी निघाली झोक्यात गो, नि गवळणी निघाली झोक्यात गो. जरीची साडी टिपक्यांची चोळी नाकात नथनी गो नि गवळणी निघाली झोक्यात गो, नि गवळणी निघाली झोक्यात गो. आजूबाजूला तांबट पिकले दिवस उगवला, दिवस उगवला नि गवळणी निघाल्या बाजाराला. रात सरली पहाट झाली कोंबडा आरवला, कोंबडा आरवला नि गवळणी निघाल्या बाजाराला. रात सरली पहाट झाली कोंबडा आरवला, कोंबडा आरवला नि गवळणी निघाल्या बाजाराला. उशीर झाला बाजाराला दिवस माथ्यावरी आला बाई दिवस माथ्यावरी. उशीर झाला बाजाराला दिवस माथ्यावरी आला बाई दिवस माथ्यावरी. चला ग भरभर काना येईल तरी अडविल वाटेला, अडविल वाटेला नि फोडील दयाच्या माठाला, अडविल वाटेला नि फोडील दयाच्या माटेला. रात सरली पहाट झाली कोंबडा आरवला, कोंबडा आरवला नि गवळणी निघाल्या बाजाराला. रात सरली पहाट झाली कोंबडा आरवला, कोंबडा आरवला नि गवळणी निघाल्या बाजाराला. सुसाट वारा पाऊस धारा सुटला भारी पिसाड थकल्या चालाया होईना वाट. सुसाट वारा पाऊस धारा सुटला भारी पिसाड थकल्या चालाया होईना वाट, थकल्या चालाया होईना वाट. आटपून बाजार निघाल्या मेळा गोकुळाच्या घराला, गोकुळाच्या घराला गवळणी निघाल्या बाजाराला. रात सरली पहाट झाली कोंबडा आरवला, कोंबडा आरवला गवळणी निघाल्या बाजाराला. रात सरली पहाट झाली कोंबडा आरवला, कोंबडा आरवला गवळणी निघाल्या बाजाराला, गवळणी निघाल्या बाजाराला.